जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सदभावना भवन ते अहिल्याबाई होळकर स्मारक पदयात्रा काढत 300वी जयंती साजरी. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं 31 मे रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास इंदिरा सद्भावना भवन येथून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मारक, वंजारी चौक, वर्धापर्यंत पदयात्रा काढत साजरी करण्यात आली आहे. तसेच यावेळी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज जयंती म्हणजे 300वी जयंती आहे, त्रिशताब्दी वर्ष आहे आणि हे त्रिशताब्दी वर्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं पूर्ण राज्यभर साजरं करायचं ठरवलं आजपासून. आणि त्याच अनुषंगानं आज जयंतीच्या दिवशी राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात हे जयंतीचा दिवस हा उत्साहात साजरा करायला सूचना वरून दिलेल्या आहे. त्यानुसार आम्ही वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे सद्भावना भवन इथे अहिल्यादेवींच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या जीवनकार्यावर योग्य असा प्रकाश तिथे टाकण्यात आला. त्यानंतर तिथून आम्ही एक रॅली काढून, पदयात्रा काढून येथे अहिल्यादेवी होळकरांचं जे स्मारक आहे या स्मारकात येऊन त्यांच्या पुतळ्याला त्यांना अभिवादन केलं. इथे आतमध्ये कार्यक्रमात सहभागी झालो आणि अशा प्रकारे आजचा दिवस आज आम्ही सुरुवात या कार्यक्रमाची आज आम्ही केली त्रिशताब्दी वर्ष.
आज अहिल्याबाई होळकरांच्या जयंती दिनानिमित्त खऱ्या अर्थाने एक कुशल प्रशासक आणि न्यायप्रिय अशा ज्या अहिल्याबाई होळकर होत्या त्यांची आठवण झाली आणि या ठिकाणी आल्यानंतर बघितलं की देशभर खऱ्या तर महापुरुषांची जयंती आणि दिनं साजरे करणं हे देशात सगळ्यांचाच अधिकार आहे, हक्क आहे आणि सगळ्यांनी केलं पाहिजे. तर या ठिकाणी भाजपाकडून सुद्धा अहिल्याबाई होळकरांची जयंती आज साजरी करण्यात येत असल्याचे चिन्ह दिसत आहेत. खऱ्या अर्थाने हे जेव्हा बघितलं तर मी शेतकरी आंदोलनात होतो, त्या दिल्लीच्या शेतकरी आंदोलनाची या निमित्तानं आज आठवण झाली की एकीकडे अहिल्याबाई होळकर होत्या की स्वतःच्या पोराच्या रथाखाली एक गाईचं वासरू आलं होतं तर त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावणाऱ्या अहिल्याबाई होळकर होत्या, तर दुसरीकडे भाजपच्या कुटुंबातले त्यांचे नेते, त्या कुटुंबातले लोक आमच्या शेतकरी आंदोलनातल्या आमच्या शेतकऱ्यांना त्यांनी चिरडलं आणि ते शेतकरी शहीद झाले आणि त्यांच्या अस्थिविसर्जनासाठी मी त्या ठिकाणी पंढरपूरला गेलो होतो. ती घटना आज मला आठवली की त्यांच्यावर एवढे वर्ष लोटूनही अद्याप शेतकऱ्यांना चिरडणाऱ्या त्या भाजपच्या कुटुंबातल्या मंडळींवर अद्याप कुठली कारवाई झाली नाही. हे आज या अहिल्याबाई होळकरांच्या जयंती दिनानिमित्त खऱ्या अर्थाने अधोरेखित करण्यासारखी बाब मला लक्षात आली.